मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी राज्यस्तरीय शांतता रॅलीची सुरुवात पश्चिम महाराष्ट्रातून करण्यात आली याचा समारोप हा नाशिकमध्ये होत असून आज मनोज चरांगी पाटील यांची सांगता रॅली नाशिकमध्ये संपन्न होणार आहे यासाठी मराठा बांधवांनी संपूर्ण तयारी केली असून स्वयंसेवकांनी नेमणूक करण्यात आली आहे लाखोंच्या संख्येत मराठी येतील असा अंदाज त्यांनी व्यक्त केलाय तर छगन भुजबळ यांना उत्तर देण्यासाठी ही रॅली असणार आहे आणि भुजबळ यांची मस्ती मराठा समाज उतरून दाखवेल असा इशारा देखील मराठा बांधवांनी दिला आहे आज मराठा योद्धा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली पण तपोवन ते सीबीए चौक या ठिकाणी चार किलोमीटरची ही लाखो जनसमुदाय उपस्थित असलेली रॅली संपन्न होते या रॅलीसाठी आरोग्य कॅम्प असतील वैद्यकीय कक्षा असतील नाश्त्याची सोय असेल पाण्याची सोय असेल या सगळ्या गोष्टी या रोडवर अवेलेबल केलेल्या आहेत ॲम्ब्युलन्स सगळ्या उभ्या आहेत ज्या ज्या समाजबांधवांना काही अडचण येईल त्यांच्यासाठी दोन हजार स्वयंसेवक या रॅलीसाठी आम्ही तयार के केले या रॅलीवरची पूर्ण संपूर्ण तयारी स्टेज सहित आपण बघितले असेल तर पूर्ण झालेली आहे अकरा वाजता या रॅलीला सुरुवात होईल मराठा योद्धा जरंगे पाटील या रॅलीचं नेतृत्व करताय त्यांच्या नेतृत्वाखाली ही रॅली सुरू असू सु, होणार असून भुजबळांना फार मस्ती आलेली त्या भुजबळांची मस्ती जिरवण्यासाठी लाखोचा जनसमुदाय रस्त्यावर उतरणाऱ्या ज्या ज्या राजकीय मराठ्यांनी घडवली तेच मराठे भुजबळांचं राजकीय कार्यक्रम संपवण्यासाठी या रॅलीत येणाऱ्या भुजबळांनी मराठ्यांच्या नादी लागू नये अन्यथा भुजबळांचा राजकारणातला अंत हा मराठे केल्याशिवाय राहणार नाही पाच लाखाच्या पुढेच लोक असतील